शिंदे माझ्या मी ॲक्टिव्ह गाडी एक तीन वर्षापूर्वी घेतलेली आहे वीस हजार एकवीस हजार भरून मी गाडी घेतली ती गाडी मिस झालेली आहे आणि गाडी घेतल्यापासून गाडीचा एकच प्रॉब्लेम आहे की गाडी बंद पडती मी वारंवार शोरूमला येऊन सांगतो यांना की गाडी बंद पडते ही तेव्हा परत काम करतात जी काम आहे ती जर केलं आतापर्यंत नाही दुसरं काम करतात इथनं गाडी नेली की परत बाहेर पडती परत मी इथं जाऊन नाही ते सांगतोय ही गाडीचं काम काही करत नाही ती आता ह्यांनी नऊ हजार रुपये बिल काढले नऊ हजार बिल काढले नंतर मी त्यांना गोटा गाडीचा गावला नाही नऊ हजार बिल काढून बी नऊ हजार बिल काढल्याच्या नंतर ही स्वतः चेकर मारा गेल्याच्या नंतर मिस्त्री लिहिता त्या मिस्त्री आहेत ही मिस्त्री चेकर मारा गेल्याच्या नंतर परत गाडी बंद पडली पर मग परत यांनी सांगतात की मला गाडीच काय खराब झालं म्हणून मॅग्नेट मॅगनेट खराब झाली सांगते मग इतके दिवस मी बिल केलेलं आहे इतके दिवस पैसे घालले आहेत मग त्याच्यावर तुम्ही त्याचं काय केलं आणि आता तुम्ही नऊ हजार बिल केले मग हे कसं ते केले म्हणजे आजपर्यंत जे बिल केले तुमचं फक्त ते विनाकारणच बिल केलं विनाकारण बिल केलंय माझ्या गाडीचा एकच प्रॉब्लेम होता की त्याच्या आता सांगतात की मॅग्नेट बॉइलच खरा तिची झाली होती पण ह्यांना घोटाळाच कळला नाही आतापर्यंत खर्च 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 कर कर त्याला चालू करायची तशीच गाडी द्यायची त्यापुरती चालू द्यायची आणि आता बी त्यांनी तीच केले मग आता त्यांना गाडी नऊ हजार रुपये खर्च केल्यानंतर त्यांना अजून कळालं की गाडी बंद पडती मग मॅग्नेटाक बॉइल टाकल्यानंतर त्यांना कळलं की मॅग्नेट बॉइल काढायची गेली मग बाकीचं एवढं बिल कशाच लावले तुम्ही मग हे तुम्ही कुठेच बिल करता खरंच आजपर्यंत तुमची फसवणूकच करता फसवणूकच केली मागे आता काय तुमचं माझं म्हणणं मी द्यायची मला गाडी ती मी होय तो गेलो मी ह्यांना कामगारांना मी आणि आल्याच्या नंतर ऐकून घेत नाहीत काय ना काय ना काय हा दुकोन शोरूम शोरूम मॅनेजरची काय प्रतिक्रिया ती नवीनच त्यांना काय नाही त्यांच विकून ऐकत नाही ही सगळी जुन्या त्यांचं काय ऐकत नाही त्यांचं काय त्यांचं काय त्यांना मी सांगितलं की मला मे वार्षिक खर्च केला गाडीचा डाटा मला द्या मी ज्या दिवशी गाडी लावली त्यांनी दिवशी एकच सांगितलं की मी ह्या वर्षात दोन हजार पंचवीस पासून चोवीस पासून गाडीला खर्च किती केला त्याचा डाटा मला द्या आज ता काय मला त्यांनी ते डाटा दिला नाही मला त्यांची माहिती दिली नाही मी खर्च गाडी किती केला आहे काय केलाय मी वय टुकून घेऊन कारण ते गाडीशिवाय मला जायला येत नाही का माझा गाडी आहे पण ते मला कुठे सव लागली मी अठ्ठावीस दिवस झाला आज अठ्ठावीस दिवस झाला गाडीसाठी पडका आले तेवढंपुरत कम करते आले तेवढं पुरत कम करते परत मग मागणार कामात आपल्या येत नाही आज शोरूमचा फोन आहे आणि रेकॉर्डिंग शिवणे तुम्हाला आम्ही ह्या तारखेला फोन केला तुमची गाडी झाली तर घेऊन जावा मॅनेजर सांगता मॅनेजर साहेब तुमचे जे फिटर आहेत ते सांगतायत की कॉइलचा प्रॉब्लेम आहे आणि आजपर्यंत मग जे काही खर्च लावलाय ते सगळं म्हणजे चुकीचा आहे का नाही चुकीचं म्हणणं कसं आहे जो काही त्यांचा प्रॉब्लेम आहे तिथं जो काही पार्ट टाकलेला आहे तिथं लिहिलेला आहे त्यांचं फक्त म्हणणं कसं होतं आता पेट्रोल मोटर ते म्हणजे ह्याच्या टाकली असेल पेट्रोल फिल्टर जाऊन टाकलाय त्यांनी जर आठ हजार सहा हजारला ते चेंज करा त्याबद्दल कसं आहे की मी पेट्रोल मोटर आधी टाकलेली आहे मी ती डबल का काटा फक्त आता त्यांचा प्रॉब्लेम तेवढा पेट्रोल मोटरचा बाकी सगळं टाकले मॅग्नेट क्वाईल क्वालिटी टाकली ते सगळे चुकीचे आहेत असं म्हणायचं तुम्हाला चुकीचं नाही काय म्हणतात आता फक्त त्यांचा प्रॉब्लेम आहे का एवढा बिल का झालाय जरी त्यांना वाटतं चेक करायचं जो काही पार्ट टाकलाय त्याचं नाव आणि त्या पुढे किंमत लिहिलेली आहे जर त्यांना काय डाउट आहे ते विचारू शकतो त्या का आम्हाला पाठ दाखवा टाकलं नाही आम्ही दाखवू त्याला मला काय तुमच्या समोरच तुमचं म्हणजे फिटर जो आहे तो फिटर सांगतो की कॉइलचा सा प्रॉब्लेम होता आता तुम्ही ठरवलंय की गाडी पेटवून द्यायची शंभर टक्के मी गाडी पेटू तर माझं नुकसान झालं तर आणि याला जबाबदार कंपनीत असेल आणि इथली मिस्त्री असते कारण का ह्यांनी नऊ हजार रुपये खर्च करून बी चक्कर मारा गेल्याच्या नंतर मिस्त्री गाडी बंद पडली मग बंद पाडल्याच्या नंतर आता एवढं काम करून गाडी बंद पडती का मग गाडी बंद का पडते म्हणजे काय केलं की मोटर चेक केली मग ती मोटर खराब निघाली म्हणजे ह्याच्या आधी मग आता खर्च केला घ्या बाकीचा नऊ हजार खर्च झालाय फोकर्स केला तुम्ही मग आतापर्यंत प्रॉब्लेम गाडी गाडी बंद आतापर्यंत तुमची गाडी दुरुस्त केली ती सगळी चुकीच्या पत्तीने दुरुस्त केली म्हणजे पद्धतीने चालले पासून पैसे यांनी मागे तेवढं मी दिलेला आहे असं का ना की यांनी मागे ते नायचं करून नाही मी जर ते बिल मग तुम्हाला असं म्हणायचं दुरुस्त नाही सगळी नवीन ना आहे ती कुणालाही गाड्या नीट करता येत नाही नेस्त गाड्याचा बाजार आहे माणसं गिराकाची फसवणूक होती शंभर टक्के गिराकाची फसवणूक माहिती एक सांगा अनुभव त्यांना तो अत्यंत नवीन पारा सगळे सगळे बोलून घ्या आणि त्यांना किती किती अनुभव किती कुठं प्रत्येक त्यांचा कोर्स झाला तिथे नहीं तो मिस्टरी मिस्टरी दोन मिस्तरी सोला नेत दोन मिस्तरीच्या वर मिस्तरी सगळं अनुभव मिस्तरी दोनच आहेत आणि दोन मिस्तरी अजिबात कुठल्या पोचवते मिस्तर नवीन पोरा मॅनेजर साहेब तुम्ही आता बोलून एकदा दोनदा भेटले होते नाही नाही ना पण तीन वर्षापासून त्यांचा प्रॉब्लेम तीन वर्षापासून तुमच्या वरिष्ठ अशी काय म्हणजे संपर्क साधलाय काही आता नवीन आले मॅनेजर ना ना नवीन जरी नवीन सरी असतील तर तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी अंशा काय संपर्क साधलाय का या विषयावर आता ती गाडी पिटवून देई पर्यंत गेले बोललं नाहीये ते आतांचं कसं आहे बिलचा प्रॉब्लेम होता आता त्यांनी मला कॉल केला बाबा मी आलो शोरूमला तू ठीक आहे या म्हणजे गाडी घ्यायचे असे आता बाकी काय झालं ते आता त्यांचं स्पष्टच म्हणणं आहे की दोन मिनिटं दोन बिल भरायसाठी पाहिजे स्पष्ट म्हणणं आहे की आता आम्ही गाडी पिटवून देणार आणि ह्याला जबाबदार ऑथराइज कंपनी असेल नाही नाही मग तसं काय असं आपण बघू ना ह्याचं काय आता देना, देना, देना। ते ना ते आता गाडी जर त्यांनी पेटवली तर त्याला जबाबदार कोण मी काय म्हणतोय जर समजा तुमचा काय प्रॉब्लेम आहे आपण ती पार्ट असेल ते टाकलंय तुम्ही काय म्हणू शकता बा माझा तो खराब नव्हता का टाकला आपण तुम्हाला दाखवू शकतो ना हा पार्ट खराब आहे म्हणून हा टाकलाय जर तुम्हाला काय ऑब्जेक्शन असेल तुम्ही बोला बा खराब आहे तुम्ही मालकाशी या विषयावर चर्चा केली का की के बाबा पार्टी गाडी पिटवून द्यायला आली आपल्या आता झालं का पण आता झालंय तर आता तुम्ही करणार का नाही संपर्क आता बोलायला लागलं तसं काय असं मग बोला ला ला ना तुम्ही मालकांशी बोलू तुम्ही मग ह्यांनी परत ती मोटर टाकली ती मोटर टाकल्यावर गाडी आताच खटाखट चालतीये म्हणजे मग अर्थ कशी होती मोटरचीच मग मोटरचेच पैसे घ्या पैसे तुम्ही मोटरच घ्या जेवढं टाकलं त्याचाच पैसे घ्या बाकीचे पैसे कसे देतात आपण तुम्हाला असं म्हणायचं काय उद्देशाने हे गाडी चावेद आपण काय गाडी चोरी करून आणली का आणि लेडीज पुढे घालते ती परत काय करते ती <laughs> ही बाजूला ती आणि लेडीज पुढे घालते ती लेडीज पुढे आता लेडीज कधी चायगरी त्यांनी चावी ह्यांनी घेतली गाडी गाडी ताब्यात आहे ह्यांनी उलीहून घेतलंय आणि चाळी पुन्हा गाडी कुठे आहे तिथं असते गाडी तुम्ही गाडी गेट पास सोडल्याशिवाय गाडी सोडता का मग तू गाडी चावी मला कधी नाही तू मला धरण मी तुला त्या दिवशी गाडी चावी माहिती होती का तू काय म्हणणं मला मॅडम कोण घ्या मॅडम म्हणजे महिला अंगाव सोडते आपल्या वर न पैसे महिलांना पुढे घालून पैसे काढून घेते आपल्या कोण महिलांना अंगावरती घालून ब्लॅकमेल करायचं प्रकार नाही शंभर टक्के गाडीच्या पैसे आपण ही गाडी कामाला घेताना ही लिहून घेतो सगळं की गाडीचा तुमचा प्रॉब्लेम काय काय आहे काय का नाही ही सगळं लिहून घेतो मग मी त्या दिवशी आल्याच्या नंतर म्हणजे गाडीची चावी द्या गाडीच्या चावी द्या मला गाडीच्या अवजी शेवट पण दिन नाही ही सगळं बोलतोय की ह्याच्या कॅमेऱ्यात कैद होते आणि मी बी आलेली कॅमेऱ्यात कैद आहे ही माझ्या संघ कसे वागलेत ती तुम्हाला कॅमेरेच दिसणार आहे